पाऊस, भन्नाट पाऊस चालू झालाय. एन्जॉय, एक नंबर. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, नुसती धावपळ पळत पळत चालली आहे बघा. बघा. Enjoy! एकदम मुसळधार पाऊस आलाय, हे बघू शकता तुम्ही माझ्या.
ए बचाव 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 बचाव.
कसं का वाटतंय बघा, हे बघा, हे बघा, मागे बघा, मागे बघा, नजारा बघा, किती भारी एकदम नजारा.
अमेरिकन नजारा.
या. हे बघा किती जबरदस्त व्ह्यू.
अरे मगाशी
मोबाईल घेऊन बुडाला असता मी. नाही, गार आहे रे पाणी.
जाम गार आहे, त्याला सांग ना जरा गरम करा.
ढिंकचो. ते बघा समोर बघा, लाटा बघा, लाटा बघा समुद्राच्या. अरे ए, ए, पाणी बिल ए, सोड त्याला. हा बघ, हा बघ, हा बघ.
यार पाय
ओय, ओय, ओय. ए सगळा ठीक आहे, पाठी पडशील तेवढा लक्ष द्या. हा, घे घे घे.
तो गेला असता मगाशी.
उई.
ह्याला घे, आशिषला घे रे, चड्डी काढ आशिषला. घे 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 घे.
हा? हे बघा आशिषला धरलेला आशिष. ओय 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 ओय, अरे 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 घे. हा हा, मार मार. हा, तो लहान मुलांसाठी आहे. हे बघा इथे आहे ना, हे मोठ्या माणसांसाठी आहे. आणि तिथे जे केलंय ना, तो बघा छोटा मुलगा जातोय तिकडे, त्याच्यामध्ये पण लहान मुलांच्या ह्याच्यामध्ये पण जाऊन पोहतोय. हा बघा, ओ हो हो, पाऊस येतोय तो बघा तिकडून जोरदार पाऊस येतोय, बघू शकता तुम्ही नजारा.
आपण बारकी पोरं आहोत ना.
लहान पोरांना.
सांगा खास दादासाठी आहे म्हणून सांग.
हा, आमच्या दादासाठी.
हा बघा, हा जो पाठीमागे आहे ना हा फक्त दादासाठी आहे, लहान मुलांसाठी. हा बघा मस्त मजा घेते त्याच्यामध्ये.
तो मागे त्या डॅम मध्ये बुडाला होता.
बघा मागच्या वेळेला डॅम मध्ये बुडाला होता ना, म्हणून खास खास ही व्यवस्था आहे त्यासाठी. बघा हे बघा कसा मस्त
ओके ओके. आता मी तिकडे उडी पण मारतोय.
हा बघा
ए संदीप दा कुठे? हा इकडे.
आलाय.
हो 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 हो.
मला पोहानी अशी मी दाखवतो आता माझी पोहानी. हा
हा हे बघा बघा, हा तुम्हाला पोहून दाखवणार आहे कसा पोहतात ते बघून घ्या. बघा शिकवतोय तुम्हाला. हे बघा हे बघा. हा थांब, कुठं आहेस? थांब.
पकड मला, पकड.
याला पकड रे, बरोबर उलटी उडी मारा.
उभा राहा, उभा राहा, पकड. मला घे, मला घे, मला घे.
अबे मला
हा घे ना एकदा.
सचिन इकडे इकडे.
दादा हात घे, हा बघ.
टाकला त्याला.
टाकला ना त्यानं दोरी
अरे हाला बघ, हात
जिथे
हा नाही हलणार. तू आलं नको, तुझं हलवू नको बस.
इकडं पुढे थांब, इकडं पुढे ये,
हा
पुढे काय ना तिकडे जाशील.
पळशील तिकडं.
तुझं हलवू नको बस, नाहीतर मी आता असताना
ये खबू पकड ये.
हा ये ये
तो
चल चल चल.
हा ये
आयला गावात आहे.
पुढं जातो.
संदीप
माझी पॅन्ट
नाही नाही दे.
माझ्यावर पडला असता.
पकडाय सांग ना, पकडाय सांग. काढला का रे? हा हलतात ते. मग कसा लाशील?
इथून हे सांभाळून घ्या फक्त.
ये ये
फुल धमाल चालले. ते बघा तिकडे पाऊस बघा, पाऊस बघा कसला जोरात पाऊस येतोय.
ए काढ रे फोटो काढ.
ढग बघा, ते बघा संदीपदा बघा कुठं झोपलाय. सांभाळला तर जाशील खाली तिकडे.
काय करत
ये
ही बघा ST महामंडळ आपली लाल परी कशी चालले. तिकडून खालून जोरात जोरात पाऊस येतो आणि त्याच्यामधून ही आपली लाल परी जाते. गडबवाड इकडे कुठे गेली ही बघा. वा काय नजारा आहे.
ए पाऊस,
पाऊस, भन्नाट पाऊस चालू झालाय.
हो.
एन्जॉय, एक नंबर. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, नुसती धावपळ धावपळ चालली आहे. बघा बघा, फुल एन्जॉय. एकदम मुसळधार पाऊस आलाय. हे बघू शकता तुम्ही माझ्या मागे काय पाऊस पडतोय, एकदम जोरात पाऊस आलाय.
माझा मोबाईल
म्हणजे मोबाईल काय माहिती तुझा ए, तरी पण त्याच्यामध्ये बघा हे आपले सगळे मित्र मजा करतायत, फुल धमाल. काय स्पष्ट पाठीमागे तर काहीच दिसत नाही, एवढा पाऊस पडतोय, भयंकर पाऊस चालू झालाय. बघू शकता बघा, फुल एकदम धमाल चालले. मी पण जातोय, पण मोबाईल भिजेल म्हणून मी इथे थांबलोय. तरी पण काही प्रमाणे पाणी पडलंय मोबाईल मध्ये. बघा बघा. अरे काय रे, अरे आपण खदलवतोय, अरे पेटवतोय पेटवतोय.
काय करताय?
हे बघा लाटा बघा समोर.
मोबाईलला तिकडं.
संदीपला माझा एक फोटो काढा या.
गादा मासा. हे बघा, हे नवीन आलाय, नवीन नवीन स्लाइड, नवीन स्लाइड इथे बसवले. हे बघा स्लाइड्स बघा, स्लाइड्स बघा. उचलायला लागेल तुला. ए आला ना संदीप, त्याला उचला. जितू, ए जितू, मोठी माणसं लागतील याला.
ते थांब ना, थांब. व्यवस्थित ये.
ए, याला जरा मी वर बसता.
<laughs> ए घे घे, ए बाबू, ए बाबू बस, पकडा पकडा बाबू, ए बाबू तू धक्का मार, धक्का मार, धक्का मार आहे.
वर बसता पोटावर. हे घ्या ना.
ए ए नको लागेल, ए असाच जाऊ दे. हा शबाश. गादा मासा.
ए, माझा बाबू एक फोटो दे ना.
घे घे घे. मी आला मग.
हा, हे थोडा वेळ थांब. असू दे, थांब, सोड.
अरे गोविंदा
मला सोड, मला
तिथे स्विमिंग पूल मध्ये आपण एन्जॉय केला आणि आता जातोय. इथे नॉर्मल पाणी आहे, ते कसं क्लोरीनचं पाणी असतं, तर आता आपण साध्या नॉर्मल मिनरल वॉटरने आंघोळ करणार आहोत. हे बघा इथे शॉवर आहे, बघूया. मस्त ते नॉर्मल पाणी आहे, त्याच्यामध्ये कसं सगळेच आंघोळ करत होतो, तर पाण्यामुळे एलर्जी नको होण्यासाठी आपण साध्या पाण्याने आता इथे आंघोळ करतोय. मस्त सुविधा केल्या इथे, नुसतं नाही आहे की म्हणजे इथे स्विमिंग पूल आहे तर साध्या पाण्याने देखील आंघोळ करण्यासाठी जसं मुंबई ठिकाणी रिसॉर्ट वगैरे मध्ये जशी व्यवस्था आहे तशी प्रॉपरची व्यवस्था केली, बघू शकता तुम्ही. तुला करायची आहे? हे बघा आता आम्ही मस्त एन्जॉय केलाय आणि ह्यानी का आंघोळ तिथं केले ना, आम्ही मस्त साध्या पाण्याने आंघोळ केला आणि आलाय आणि परत एकदा ताव मारण्यासाठी बिर्याणी वरती बसले ते बघा. आता पत्रावली आपल्याकडे फक्त 3 आहे, तरी 3 सगळं आहे. अच्छा म्हणजे आहे व्यवस्था आहे. बिर्याणी आपला बहुत अर्धा टोप बाकी आहे, आता ते खायचा आणि गपचूप कल्टी घरी मारायची. हे बघा सचिनदा बघा, हे सचिनदा आहेत ना,
ते बाई माणूस आहे ते.
त्यांनी काय आंघोळ नाही केली.
थोडीशी थोडीशी
दीपकला सांगा बारे भेटले होते म्हणून श्रीवर्धन ते.
बस ओके. तुझी आहे सगळी. तुझे.
अरे इकडं.
Rice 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 rice.
आहेच नाही.
बस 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 नाही बस नाही नाही नको.
घे घे, अरे घे, हात काढ. ए, साला, साला.
अरे टाकू नको, जास्तच नको.
घे.
खा आता.
जमू नका, जमायचं नाही. बस बस बस.
थोडे दे, थोडे. तुला कुठं आहे?
हाय हाय हाय.
अरे बस.
अरे काढून ठेवले. नाही नाही नाही, जेवणार नाही ते आता.
नाही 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 नाही, काढले नाही.
घ्या, घ्या, थोडा खा.
तर मित्रांनो, आपण आता तिथे स्विमिंग पूलमधून जाऊन आलोय आणि आता घरी जाण्यासाठी निघतोय. हे बघा इकडे चाललंय चर्चा त्यांची काहीतरी. तर आपण आता व्हिडिओ इथे थांबवतोय, भेटू अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला पुन्हा एकदा टाटा बाय बाय, काळजी घ्या.